नमस्कार यूट्यूब फॅमिली, बिग बॉस मराठीमधून एक बातमी समोर येत आहे. बिग बॉस मराठीवर प्रसिद्ध अभिनेता प्रचंड भडकलेला आहे आणि बिग बॉस प्रेमामध्ये पडला आहे असं देखील विधान त्याने केलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सहाव्या आठवड्याचा खेळ सुरू झाल्यावर पहिल्याच दिवशी निक्कीने कॅप्टनचं न ऐकण्याचा निर्णय घेतला. तिचा घरात मनमानी कारभार सुरू असतो. वॉशरूम स्वच्छ करणार नाही, कचरा तसाच टाकणार, जेवणाचं ताट घासणार नाही असा पवित्रा निक्कीने घरात घेतलाय. त्यामुळे सगळेच सदस्य नाराज झाले आहेत. सदस्यांसोबत नेटकरी आणि प्रसिद्ध अभिनेते देखील आपली नाराजी व्यक्त करत आहे. बिग बॉस जान्हवीला निक्कीला चहा बनवून देण्यास सांगतात. तसेच घरात मनमानी कारभार सुरू असूनही तिला अद्याप शिक्षा देण्यात आलेली नाही. यावर नेटकऱ्यांसह अनेक मराठी कलाकारांनी नाराजी व्यक्त केली आहे. बिग बॉस पडलाय प्रेमात आणि प्रेम असतं, त्यामुळे आता कुठल्याही नियमाचं उल्लंघन झालेलं त्याला दिसत नाही. घरातलं सामान उचलून आपटलं, लाथ मारून पाडलं, शारीरिक हिंसा झाली तरी आता त्याला कोणीच अनफेअर वाटत नाही. तो आता स्वतःचाच इतिहास विसरलाय. आता त्याला लागतो तो फक्त प्रेमाचा चहा. अशा प्रकारे अभिजित केळकरने बिग बॉसवर थेट निशाणा साधत आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दरम्यान अभिजित केळकरने शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांनी सहमती दर्शवली आहे. खरंय, प्रेमाचा चहा हवाय. खरंच मला पण प्रश्न आहे की किती त्या निक्कीची नाटकं असतात. बरोबर आहे तुमचं, अशा कमेंट्स अभिनेत्याच्या पोस्टवर आल्या आहेत. त्यामुळे आता रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावर निक्कीला कोणती शिक्षा सुनावतात हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत.